बाबा त्याला माहिती आहे की सिंगल रोडला गाडी कशी चालवायची असती. ते नौके आहेत, पैसा आहे म्हणून फोर व्हीलर घेतलेली आहे, गाडी कशी चालवायची, हजारडस लाईटी म्हणजे. तर नमस्कार, रामराम मंडळी, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. काय आहे की आता पावसाळा पण 2-3 महिने चालू असणार आहे कंटिन्यू आणि आता बऱ्यापैकी बघा रोडला. तर मी एका व्हिडिओत बोललेलो पण की 10 लाखाची गाडी घेतात आणि 10 रुपयाची अक्कल नसते. म्हणजे समजणे म्हणजे कोई इशारा काफी आहे असं म्हणलं तर काय वावगं ठरणार नाही. काय विषय होतोय की गाडी तर घ्यायची सगळ्यांना माहिती आहे, लायसन पण पैसे देऊन इकडं काय पण करून XYZ, रस्त्याचा नियम माहीत नसते ती, ते विषय वेगळाच आहे. बरं, ज्यावेळेस आपण ट्रेनिंग करतो त्यावेळेस परफेक्ट पुरेपूर्ण रस्त्याची माहिती नसती. बाबा सिंगल रोडला गाडी कशी चालवायची आहे, चार रस्त्याला गाडी कशी चालवायची आहे, सिक्स लेनला गाडी कशी चालवायची आहे. नुसतं ते काय म्हणजे त्याला आपण ज्याला ट्रायल म्हणतो ती काय घेतच नाही ती. मग वरल्यावर कुठं तर आपली गाडी चालवायची, गाडी परफेक्ट येते का बघायचं आणि देऊन टाकायचं लायसन. आता सगळ्याच गोष्टी मिली बघत असतात, त्यापेक्षा आपलं जाऊ दे आता ठीक आहे. काय काय कसं आहे की जो परिपूर्ण ड्रायव्हर आहे की बाबा त्याला माहिती आहे की सिंगल रोडला गाडी कशी चालवायची असती आणि जसं रस्ता लागेल त्याला माहीत असतं की ते बरोबर कॅप्चर करत असतो. पण जे नौके आहेत बाबा काय आहे की नुकतीच फोर व्हीलर घेतलेली आहे, नुकतीच म्हणण्यापेक्षा आपलं पैसा आहे म्हणून फोर व्हीलर घेतलेली आहे, रस्त्याचं काही नॉलेज नसतंय अशांसाठी किंवा बाबा खरंच की गाडी कशी चालवायची, आता पावसाळ्याचा पण दिवस आहे ती, तर त्यांच्यासाठी हा खास व्हिडिओ आहे. आणि सध्या आम्ही तर आहे कोल्हापूरमध्ये आपल्या लास्ट स्टॉपला म्हणजे छत्रपती संभाजीनगरला आम्ही इथं पार्किंग केलेलं आहे. तर एक तुम्हाला साधा सिंपल उदाहरण देतो. ज्यावेळेस पाऊस चालू झाला तर त्यावेळेस पहिली प्रायमरी गोष्ट म्हणजे हजारडस लाईटी म्हणजे आपण ज्याला पार्किंग म्हणतो ती चालू चालू करायचं. आणि त्याच्या पुढलं म्हणजे लाईटी असतील तर त्या पूर्ण म्हणजे अप्पर डिप्परमध्ये अप्पर मारून चालवायचं, काही विषय नाही. सिंगल रोड असेल तर एकच नंबर, तुम्ही कंटिन्यू लाईटी चालू ठेवणं खूपच गरजेचं असते. कारण काय आहे, ज्यावेळेस आपण सिंगल रोडला गाडी चालवतो त्यावेळेस समजा धुकं पडलेलं असतंय किंवा रिफ्लेक्ट होते ना लाईट, त्यामुळं पावसाचं पाणी जर का झाडावर वगैरे पडलं असलं किंवा रस्त्यावर पडलं असलं तर लाईट रिफ्लेक्ट झाली की ती कळते की समोरच्याला की बाबा समोरून गाडी येणार आहे. तर त्यासाठी इंडिकेटर असू देत किंवा मोठ्या लाईटी असू देत त्या लावणं बंधनकारक असतं. आता ही झालं सिंगल रोडचं. तर ज्यावेळेस तुम्ही चार चार पदरीला, सहा पदरीला, आता तर सहा पदरी सर्रास व्हायला लागलाय, ज्यावेळेस सहा पदरीला गाडी चालवता त्यावेळेस ज्या अंदाज घेऊन म्हणजे बाबा आता 60चं, 70चं, 80चं स्पीड जिथं लिमिट आहे, रस्त्याच्या कडेला बोर्ड लावलेले असते बघा, तुम्ही 60नं गाडी चालवा, 80नं चालवा, 100नं चालवा, असं बोर्ड असते ते नेहमीच. आता इतर गोष्टी बघण्यापेक्षा रस्त्याला सर्रास बोर्ड लावलेला असते. आता इथं लावलायच बघा, एक उदाहरण तुम्हाला द्यायचं झालं तर हो का, इथं म्हणजे हे असं बोर्ड इथं आता हे 30चं आहे, म्हणजे तुमचं स्पीड लिमिट 30 पाहिजे इथं.
सिटी लेवलला 30चं स्पीड लिमिट सांगितलंय. बरं, आता हे झालं सिटी लेवलचं. हायवेला सुद्धा सेम बोर्ड लावलेला असते ती, जरा मोठ्या फलकावर लावलेला असते ती हायवेचा. आणि काय काय वेळेस बघतोय बघा, म्हणजे आम्ही आता मोठी गाडी चालवतोय, दोन वाहनांच्या मध्ये 15 ते 20 फुटाचं अंतर ही मोठी गाडी असते सरासरी. ट्रॅफिक असेल तेव्हा समजून म्हणजे ट्रॅफिक असेल त्यावेळेस स्पीड कमी असतं, पण इतर वेळेस कसं आहे की 60 नसू दे, 80 नसू दे, दोन्हीच्या मध्ये डिस्टन्स असतो. आणि अचानक गाडी येते आणि लेफ्टच्या पट्ट्यात असू दे किंवा राईटच्या पट्ट्यात असू दे, येणाऱ्यानं मध्येच थांबणार. म्हणजे हे डिस्टन्स मेजरमेंट एकदम ड्रायव्हर व्हायबल होतो. आणि पावसाळ्याचे दिवस असा येते की रस्ता स्वच्छ झालेला नसतो या, म्हणजे तो स्लिपरी झालेला असतोय. मग त्याचा ड्रॉबॅक असा होतो की कधी कधी ब्रेक लागतो, ब्रेक निकाम होती ती. मग अचानक ब्रेक मारला की पुढली थांबत्या, पण मागली थांबलंच कशावरून, असा विषय होतो. मागणं डॅश जाईल. मग हेवी व्हेकल्स तर ठीक आहे, त्यांचं काही नुकसान फार मोठं होत नाही, पण ज्या मास प्रोडक्शनमध्ये ज्या फोर व्हीलर आहेत, सध्या लईच हलक्या गाड्या आहेत त्या, त्यांचं लगेच नुकसान होतं. मग ह्यासाठी अंतर ठेवणं खूपच गरजेचं आहे. मग ते झालं. आता पावसाळ्यात दुखणी ब्रेकची कशी असते तुम्हाला सांगतो. आता काय काय गाड्यांना डिक्स असेल तर ठीकच आहे, पण सर्रास सगळ्या गाड्यांना डिक्स असतोच असं काय नाही. आता हिला तर डिक्सच आहे, मागल्या वेळेस तुम्हाला दाखवलं. डिक्स ब्रेक सुद्धा काय काय वेळेस निकाम होती ती, म्हणजे गाड्या स्किट होती त्या अचानक ब्रेक धरल्यानंतर. मग अशा वेळेस काय करायचं, तर अंतर तर ठेवणं गरजेचंच आहे. आणि साधं जी लायनिंग आहे, म्हणजे ज्या लायनिंगच्या गाड्या आहेत साध्या, त्या बघा पाणी जाऊन जाऊन का नाही ड्रम असं स्लिप म्हणजे ह्याच्या झालेलं असते ते, आपलं ओलं झालेलं असते ती, त्यामुळं ते पॅड पण ओलं होतं पावसाच्या पाण्यानं. आणि अचानक ब्रेक दाबायचा म्हणलं तर गाड्या थांबत नाही त्या. मग अशा वेळेस काय करायचं, मॅन्युअल गाडी कधीही योग्य. म्हणजे ॲटोमॅटिक असेल तर काय ती तुमच्या आता भगवान भरोसे असेल सोडा शेवटी, पण मॅन्युअल गाड्या कधीही चांगल्या. मी कायम सांगतो की गाडी मॅन्युअल का असावी. जरी गाडी ब्रेकवर थांबली नाही तर गाडी गिअरवर कंट्रोल होती, आणि गिअरवर पण एवढी पण कंट्रोल करायची नाही की इंजन फुटसपर्यंत, म्हणजे 15-20 RPM पर्यंत जर का तुमचं कंट्रोल होत असेल तरच गिअर शिफ्टिंग करायचं, नाही पण 20 RPMच्या पुढे जर का जायला लागलं तर इंजिनची कपॅसिटी आत्ताच तर इंजिनची कपॅसिटी अजिबात नाहीत, म्हणजे सगळं वाडाप काम केलेलं आहे, त्यामुळे इंजिनसुद्धा ब्लास्ट होऊ शकतं, कधी कधी फुटू शकतं, ब्लास्ट होत नाही, इंजिन फुटतं, क्रँक जातो किंवा पिस्टन धरतं, हे असे विषय होत असतील. गाडी कंट्रोल कशी करायची, एक तर गाडी मॅन्युअल पाहिजे, गिअरवर मारायची, आणि ब्रेक जर का निकामी झाले असेल तर ब्रेक कसं निकाम होते ते तर तुम्हाला 2-3 गोष्टी सांगितल्याच की जे आपल्या ड्रम असतात त्यात पाणी जाऊन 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 का नाही ते असं गिळचाट होतात, म्हणजे एक प्रकारचं त्याला पाण्याची लेअर आलेली असत्या. आणि पाणी जर का पॅडला लागलं तर तरीसुद्धा ब्रेक पॅड ज्याला आपण म्हणतो त्याला सुद्धा पाणी लागलं की ब्रेक निकाम, म्हणजे ब्रेक कमी लागते ती, नाही असं नाही, ब्रेक धरत नाहीत लवकर. तिसरी गोष्ट म्हणजे जर का तुमची टायरची जर का नक्षी नसेल, म्हणजे 70-80% टायर असतील तर ठीकच आहे, पण 40-50% जर का टायर असतील तर होता होईल तेवढं अंतर ठेवा, गिअरवर गाडी मारा, कारण की टायर स्किट होती ती भरपूर. आता काय काय गाड्यांना बटन आहे का नाही काय माहीत नाही. तर या वॉल्वोचं एक वैशिष्ट्य सांगतो. मला लय जण म्हणतात की गाडी रिस्की आहे, गाडी धोक्याची आहे. शेवटी काय आहे, सगळ्या गोष्टी ड्रायव्हरवर असतात. म्हणजे गाडी कशी चालवायची बाबा, त्याला कंट्रोल कसं करायचं, हे सगळं ड्रायव्हरच्या हातात असतं. आणि रस्त्याला घाई गडबड काही कामाची नसती. मोकळं लागलं की तुम्ही आरामशीर पळवा, पण जिथं वाटतं की बाबा आता रिस्क आहे, गाडी पळवायची नाही, तर तिथं घेऊन चुकून सुद्धा घेऊ नका, कारण की तोच बरोबर स्पॉट असतो की आपलं काहीतरी होण्याचं तोच टायमिंग असतं. मग आता एक तुम्हाला उदाहरण देतो. हे वाल्वो गाडी, आता ही वाल्वो 8R आता काय सगळ्यांना माहितीच आहे, कारण की बऱ्यापैकी माझं ब्लॉग ह्याच्यावरच असते ती. तर याचं ब्रेक सिस्टीम कशी असते तुम्हाला एक उदाहरण देतो पावसाळ्याच्या बाबतीत. तर पायात फिक्स ब्रेक पायात एक असतो आणि त्याला रिटार्डर अटॅच असतो. आता ह्याचं कसं आहे, रिटार्डर म्हणजे काय, तर आपला जो रोलिंग शाफ्ट असतो, ज्याला आपण जॉईंट म्हणतो, तर त्याला एक मशीन बसवलेलं असते, म्हणजे सॉरी मशीन नाही, तर त्याला ब्रेक बसवले असते त्याचा आडवं. ज्यावेळेस आपण ब्रेक मारतो त्यावेळेस ते ब्रेक ओपन होतं, ते ब्रेक ओपन होतात आणि ती रिटार्डर अशी विषय करतो की ती जॉईंट जाम करतो. त्यामुळे रिटार्डर सरासरी सर्रास ज्या बस आहे ते त्यांना असतोच. आता ह्याचा रिटार्डर पायात एक आहे, सर्रास असतो सोडा, पायात एक आहे, हातात एक आहे. आता हातातला रिटार्डर हे आहे, ह्याला कसं 1 2 3 4, ह्याला 3 गिअर आहेत, सॉरी एक ॲटो आहे आणि 3 मॅन्युअल आहे. ते आता ॲटोमध्ये टाकला की कधी जेव्हा तुम्ही ब्रेक पॅड टच करशील तेव्हा तो रिटार्डर लागू पडतो. तर हे झालं हातातलं एक ब्रेक, पायातलं 2 ब्रेक. आणि आता हे जे बटन आहे ती स्किट होऊ नये म्हणून गाडीचं आहे, म्हणजे चारी चाकं एकसारखी ब्रेक धरतात. काय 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 वेळेस कसं होतं की मागल्या चाकांना ब्रेक लगेच लागतो, पुढल्या चाकांना लागत नाही. तरी हे बटन जर का ऑपरेट केलं तर चारी पण चाकं एकदम ब्रेक पकडतात, म्हणजे 4 डिक्सा 4 ड्रम. हे बटन जे आहे हे, तर हे ज्यावेळेस तुमची गाडी घाट सेक्शनला असते त्याच्यावर तसं सिम्बॉल पण दिलेला आहे बघा, गाडी घाट सेक्शनला असते त्यावेळेस हे बटन ऑपरेट केलं की होता होईल तेवढी गाडी मागं सुटत नाही. म्हणजे कसं काय कधी कधी तुम्ही घाट सेक्शनला बघताय की क्लच आणि ब्रेक आणि ॲक्सिलेटर ह्यामध्ये गफलत होते आणि गाड्या मागं सुटतात, तर त्यासाठी ती बटन आहे. आणि हे काय हाईटचं बटन आहे. आता हे हाईटचं बटन कधी मारायचं, तर ज्यावेळेस डबरा असते ती मोठं त्यावेळेस ऑपरेटिंग ते आम्ही करतो की सर्रास हायवेला तर ऑपरेट होत नाही, मोठं डबरं लागलं की गाडी एक 4 इंचानं उचलते, ही गाडी 4 बोटानं उचलते, त्यासाठी ते बटन आहे. आता हे तर झालं गाडी कशी चालवायची ह्या बाबतीतचा व्हिडिओ. आता जो नेक्स्ट ब्लॉग आहे तेव्हा आपण कोल्हापूर ते पुणे आणि पुणे टू कोल्हापूर असे दोन ब्लॉग मी सर्रास बनवतो. आता ह्याला कसं आहे, वेळ लागतोय भरपूर, टायमिंगनुसार, शेड्यूलनुसार आणि कंटेंट पण जरा व्हायचा हळूहळू हळूहळू. पावसाळ्यातली पोझिशन पण नेक्स्ट ब्लॉगमध्ये बघूया. तर गाडी कशी चालवायची ही तेवढ्या थोडक्यासाठी, थोडक्यात शब्दात, अगदी मोजक्यात शब्दात ह्यो एक तुमच्यासाठी छोटासा व्हिडिओ, जे नौके जे वाहन चालक आहेत, ज्यांनी नवीन नवीन गाड्या घेतल्या त्या त्यांच्यासाठी ह्यो. आणि काय तर त्यात चेंज करायचं असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये टाका. आणि कसा वाटला व्हिडिओ, व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.